हे बघ केवढं क्ले माझ्यासाठी. हे बघ, हे पाडून आणि हे बघ रेड, पिंक आणि बघ सिल्वर आणि ब्लॅक. हे बघ किती क्यूट केलंय. आणि चलो आप गणपती बनाते.
अरे वा, तू काय बनवणार आहे? गणपती बनवणार आहे क्लेने?
हाँ,
अरे वा.
मी ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि मी गणपती बनवणार.
आता आता अयाने
अयन गोळा कर, गोळा कर. केला अजून नीट असं गोळा कर. हा केलास, हे आता टाक वरतून. हम्म. हम्म. बस बस बस. हम्म.
Thank you.
आता आपण त्याला तोंड बनवूया, तोंड. ओके.
त्याला त्याला गोळा करायला गोळा.
बेंबी तर बनवली, बेंबी बनवली पण मी.
हम्म. बेंबी नाही बनवायची आहे, त्याच्यात काठी टाक, काठी टाकून ठेव, काठी टाकून ठेव त्यात. हा, आपल्याला त्याच्या वरचा भाग आता चिटकवायचा आहे.
हां ओके, हां ठेवून दे, असं खाली ठेवून दे. हां ठेव इथे. हां तिकडे दाखव, कॅमेराला दाखव, कॅमेरा.
लॉलीपॉप. हे बघ लॉलीपॉप.
लॉलीपॉप दिसतो कॅमेरा.
हे बघ कॅमेरामध्ये लॉलीपॉप होता, ते लॉलीपॉप बनवला आपण.
लेफ्ट साईड.
त्याच्यानंतर पूर्ण करणार, ठीक आहे. मग आपल्याला मला दाखवायचं, मग फोटो खिचणार.
हे आता काय अरे खूपच मोठी आहे.
नाही तर असं कसंही नाही बसायचं.
आपण सोंड ऑरेंज कलरची लावूया,
हां ऑरेंज कलरची लावा सोंड,
आपण ऑरेंज सोंड लावूया.
सॉरी
तो पटकन तिकडे हे करूया.
ऑरेंज कलरची सोंड आणि ऑरेंज कलरचे कान लाव.
काय
अयान
ऑरेंज लावणार.
ऑरेंज कलरचे. हां घे अयान, त्यांना दाखव रे.
आपण ऑलरेडी
अरे अयान अयान
ऑलरेडी आपण असंच केलंय. आपण सोंड लावलेली आहे. आता आपण त्याचा असं असं गोळा करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बंद.
त्यानंतर आपण कान लावायचे आहे.
त्याच्यानंतर कान लावायचं आपण. आता गणपतीला आपलं आता आपण लावलेलं आहे कान. आता हे बघ बूट पण लावलं आपल्याला.
ती
आता आपण त्याला लावले धोती.
हम्म
हाय
तेच ते.
ब्लॅक कलर आहे आणि याच्याने आपण ना डोळे बनवणार आहे.
हा, धोती.
आता आपण धोती बनवली. आता बघा तर किती क्यूट दिसते.
<laughs>
आता मी
पण ना आता आपण बी टोपी बनवतो. आता आपण
मुकुट, मुकुट मुकुट.
मुकुट मुकुट
हे बघ मुटूक बनवतो आपण. हे बघ
हम्म आता ह्याचा बनवणार आपण मुकुट,
लावलेलं आहे. आता मी ना ह्याचा मु हे बनवतो, मु मु हे
हात बनवणार.
जास्त ना मोगल मोदक
मोदक.
किती सुंदर झालं हो ना.
ओ, आता आयन मोदक बनवतो आहे, है ना आयन?
मोदक कसले व्हाईट बनवायचे ना मोदक.
ब्ल्यू कलरला. ठीक आहे, मग आपण मध्ये टन टडन टडन होणार. मग बघत राहा. ठीक आहे.
ठीक आहे.
आता आपल्याला आता याला पिंक कलर लावलेला. आपल्याला आता रोटी बनवायची याची. आता गोल गोल करायचा आणि आपलं हे बघ झालं. पिंक कलर दिसतो तुम्हाला. आणि आता ह्याला डोकं बनवायचं. हे पडलं का
डोके बनलेले आहे डोळा.
पहिला आधी मी बाप्पाला आधी, अरे बाप्पा, बाप्पाच्या आधी का हात धर, हे दाखव ना, हात दाखव.
हे ना साडे साडे मी गणपती बनव साडे साडे बारा. हा तर नवीन गणपती लागतो, गुलाबी गुलाबी कलम गुलाबी कलम सर गुलाबी झाले.
इकडे बघाने बोल. हा, त्याला नको, ते सगळं ठेवून दे सगळं. बोल.
गोळ्या बघायचं का किती किती छान आहे, छान आहे.
हा बघा.
तिथे.
कलर लावणार आहे मी.
<laughs>
थांब.
ज्वाला सी चलती है आंखों में जिसके दिल में तेरा नाम है. परवाह क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है, उसकी नजरें उतारे है, डर भी उससे डरा है, जिसकी रखवाली यार है, करता साया तेरा. देवा तेरी भक्ति का वरदान है, जो कमाए वो धनवान है, किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. ज्वाला सी चलती है आंखों में जिसके दिल में तेरा नाम है. परवाह क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है, उसकी नजरें उतारे है, डर भी उससे डरा है, जिसकी रखवाली यार है, करता साया तेरा. देवा तेरी भक्ति का वरदान है, जो कमाए वो धनवान है.
किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है।
आज गणेश चतुर्थीनिमित्त मी आज मोदक बनवणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता मी दोन नारळ मी इथे किसले आहेत आणि एवढं त्यामध्ये खोबरं पडलेलं आहे. त्यामध्ये मी गूळसुद्धा थोडं ॲड करून मी इथे मी गॅसवरती ठेवलं आहे. तर सगळ्यात प पहिलं मी ह्या कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि तुपावरती मी हे सगळं मी मिश्रण आहे ते प्रॉपरली मी शिजवते आहे. पूर्ण ब्राऊन रंग येईपर्यंत हे तसंच भाजत भाजायचं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये मी वेलचीची पावडर टाकलेली आहे. पूर्ण एक चमचा मी ही घेतलेली आहे पावडर. हे सगळं प्रॉपरली मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा ते शिजवत ठेवायचं आहे. यामध्ये जो गूळ टाकला आहे तो मी जेवढा आपल्याला गोड पाहिजे आहे त्याप्रमाणेच मी यामध्ये गूळ टाकलेला आहे. फाय मिनिट्स तरी हे प्रॉपरली एकदम ढवळत राहायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती मग मस्तपैकी ब्राऊन रंग येतो आणि मोदकामध्ये हे सारण टाकलं ते खूपच टेस्टी लागतं. चला तर आता हे आमचं सारण हे रेडी आहे. आता साईडला मी इथे मी तांदळाचं पीठ उकडून मी इथे मळून घेणार आहे पीठ. आता हे पहा, गणपतीचं मी इथे डेकोरेशन केलेलं आहे. हा गावचा गणपती आहे, तर गावच्या गणपतीला असं साधारणतः डेकोरेशन करतो आम्ही. एकदम सिम्पल आम्ही ठेवतो इथे. गणपतीच्या मागे इथे लक्ष्मीचे आम्ही ठेवलेली आहे. आता आयान मला इथे मोदक करण्यासाठी हेल्प करतो आहे, तर त्याला मी मोदक इथे शिकवते आहे. तर थोडंफार त्याला जमलं ह्यामध्ये, पण शिकता शिकता त्याने तीन चार मोदक असेच खराब केलेले आहेत. पण ठीक आहे, चालून जातं, कारण त्याला खूप शिकायची इच्छा होती म्हणून मी पण त्याला काही मी ओरडली नाही. त्याला करू दिलं, जे करायचं आहे ते त्याला करू दिलं मी. इकडे बघ, असं असं गोळा करायचा. गोळा केलाच की इथून मधून असं हे करायचं. हां, मग असं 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 गोल फिरवायचं. थोडंसं तेल घे. हां हां,
केलं गोल.
असं गोल, हे बघ, हे असं राऊंड करायचं. हे बघ, इथं असं राऊंड करायचं. हां, असं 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 खड्डा करायचा, खड्डा कर. त्याच्याकडे आता ते टाकायचं. बघू, दाखव खड्डा, दाखव तुझा केवढा झाला.
बस.
हम्म.
गणपती बाप्पा.
हम्म, बस.
वाव, तसं ना मम्मा बघ काय करते.
हे बघ, आता नंतर असं असं करायचं. अशा साईडला पाती लावायची अशी.
अजिबात नाही राहत आहे खाली.
देख.
मोदक कसे बनवतात माहिती आहे? थोडं अजून तेल टाकायला लागलं.
आता मोदक सगळीकडे बनवून झालेले आहेत माझे. हे मी एका वाफेवरती मी इथे उकडून घेतले. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मी हे उकड उकडवायला ठेवलेले आहेत आणि त्यानंतर हे साईडला ठेवून पूर्ण थंड होईपर्यंत ते तसेच ठेवायचे आहेत. नंतरच ते सगळे एक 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 कडून काढायचे आहेत, नाहीतर ते सगळे चिपकतात. आता संध्याकाळच्या टायमामध्ये आम्ही इथे शॉपमध्ये आलेलो आहोत मिठाई घ्यायला. तर इथे खूप सारे प्रकारचे मिठाईज आहेत. अयानला आमच्या काजूकतरी आवडते, त्यामुळे आम्ही इथे काजूकतरी घेतली आहे. त्यानंतर आम्ही इथे गणपतीच्या मंदिरमध्ये आलेलो आहे. इथे नवीनच मूर्ती बसवलेली आहे. पहिली छोटी होती, तर आता मोठी मूर्ती इथे बसवलेली आहे.
हम्म, मस्त ना?
हा, छोटं होतं पहिला, तर मोठं आहे.
हा, तुला माहिती आहे, आठवतंय तुला?
हा.
अरे वा.
अयान आमचा खूपच इथे नाचतो आहे, कारण त्याला इथे सगळीकडे लाईटिंग दिसते आहे, त्यामुळे तो लाईटिंग बघून तो खूपच खुश झालेला आहे. इथे अयानच्या आजीच्या बिल्डिंगच्या खाली इथे गणपती बसतो, तर इथे सगळं डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे. ओरिजिनल फ्लॉवर्स इथे लावलेले आहेत या गणपतीसाठी. आमचा अयान बघा किती छान पाया पडतो आहे या गणपतीसाठी. आणि हा आहे आमच्या गावचा गणपती. किती सुंदर गणपती आहे हा आमचा. हा गणपती आम्ही दीड दिवस इथे ठेवतो. तर गणपती घरामध्ये असताना तर खूपच मस्त वाटतं. आजची व्हिडिओ मी आता इथेच संपवते आहे. माझी व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला त्यासाठी बघायला मिळेल. Bye bye.